नमस्कार. महाराष्ट्रात निवडणुकांची कमतरता नाही आणि निवडणुका असल्यावर राजकारणातल्या डावपेचांची कमतरता नाही. जिल्हा परिषदचा अर्धा धुराळा खाली बसतोय न बसतोय तोच जिल्हा परिषद पंचायत समितीच्या अर्ध्या निवडणुकांचा धुराळा सुरू होणार आहे. खरं तर या ज्या निवडणुका होत आहेत त्याची चर्चा कमी झाली, पण आता पुढच्या निवडणुकांची चर्चा जास्त होईल, कारण तो मोठा लॉट असणार आहे. या दरम्यानच्या काळात म्हणजे या निवडणुका पूर्ण होईपर्यंत आणखी एक निवडणूक देशामध्ये येऊ घातली आहे, ती म्हणजे राज्यसभेच्या सदस्यांची. जवळपास या वर्षामध्ये राज्यसभेच्या बहात्तर जागा रिक्त होत आहेत. या बहात्तर जागांची फारशी चर्चा करण्याचं कारण नाही, पण मी सात जागांची चर्चा मात्र नक्की करणार आहे. वास्तविक त्या आठ होत आहेत, पण आत्ता होतील त्या सातच. कोण कोण आहेत आणि एका जागेची लवकर होणार नाही असं मी का म्हणतोय ते पण तुम्हाला समजावून सांगतो. महाराष्ट्रातून निवृत्त होणाऱ्या खासदारांची यादी वाचून दाखवतो. एक, धैर्यशील पाटील, जे छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या रिक्त झालेल्या जागेवरती निवडून आलेले होते पोटनिवडणुकीत. दोन, शरदचंद्रजी पवार, कदाचित त्यांची ही शेवटची टर्म असावी, कारण त्यांनी स्वतःच आता खासदार व्हायचं नाही हे मागच्या वेळेला घोषित केलंय आणि ठरवलं तरीही ते होऊ शकणार नाहीत. ते व्हावं म्हणून तर विलिनीकरणाचा डाव चाललेला होता. तीन नंबरला येत आहेत फौजिया खान, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्याच फौजिया खान या निवृत्त होत आहेत. चार नंबरला भाजपच्या मदतीने निवडून आलेले रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे रामदास आठवले, जे केंद्रीय राज्यमंत्री आहेत, ते निवृत्त होत आहेत. ते राज्यमंत्री असल्यामुळे त्यांना पुन्हा एकदा संधी मिळण्याची दाट शक्यता आहे. पुढे येतात काँग्रेसच्या एकमेव खासदार रजनी पाटील, याही राजीव सातव यांच्या रिक्त झालेल्या जागेवरती निवडून आल्या होत्या. रजनी सातव यांचं रजनी पाटील यांचं वैशिष्ट्य असं आहे, माफ करा मी सातव म्हणालो कारण राजीव सातवांच्या आईचं नाव रजनी सातव होतं. रजनी पाटील यांचं वैशिष्ट्य असं आहे की त्या राज्यसभेवर कुणाच्या तरी निधनाने रिक्त झालेल्या जागेवरच जातात. विलासराव देशमुख गेले, रजनी पाटलांचा नंबर लागला. राजीव सातव गेले, रजनी पाटलांचा नंबर लागला. आता कुणी गेलं तरी नंबर लागणं शक्य नाही, कारण काँग्रेसकडं निवडून द्यावे एवढे खासदार महाराष्ट्रात नाहीत.
त्यानंतर पुढे नाव येतं ते प्रियंका चतुर्वेदी, शिवसेना उबाठा गटाचं. आता शिवसेना उबाठा गट प्रियंका चतुर्वेदींना कंटिन्यू करतो का? कारण अनेक उत्तर भारतीयांना खासदार करून पुन्हा कंटिन्यू करण्यात न करण्याचा शिवसेनेचा दंडक आहे. म्हणजे धूत काय, चतुर्वेदी काय, अजून कुणी काय, ह्या सगळ्यांना पुन्हा कंटिन्यू केलेलं नाही आहे. त्यामुळं प्रियंका चतुर्वेदी या जाऊ शकतील का? आणि ठरवलं तरीही एकवीसच आमदार असल्यामुळं ते होईल का, हा प्रश्न आहे. आणि सगळ्यात शेवटी आमचे संभाजीनगरचे डॉक्टर भागवत कराड, नशिबाने उत्तम साथ दिली, पक्षकार्य पक्षनिष्ठा याचं फळ डॉक्टर भागवत कराडांना मिळालं. आता ते राज्यमंत्रीही झाले त्याच टर्ममध्ये, पुन्हा राज्यमंत्रीपद दिलं गेलं नाही. आता त्यांना पुन्हा संधी मिळते का हे बघावं लागेल. असे एकूण सात खासदार निवृत्त होत आहेत आणि त्याची निवडणूक एप्रिलमध्ये त्यांची मुदत संपणार आहे, त्यामुळे निवडणूक मार्चमध्येच होईल. मार्चच्या आसपास ही निवडणूक काहीतरी होईल. या सात जणांची निवडणूक आहे आणि आणखी एक जागा, अजून एक पोटनिवडणूक होणारच आहे, ती म्हणजे सुनेत्रा पवार यांची. कारण सुनेत्रा पवार या विजयी झाल्या होत्या राज्यसभा सदस्य म्हणून, मला वाटतं तीही पोटनिवडणूक होती आणि त्यांना उपमुख्यमंत्री केल्यामुळे त्यांना आता बारामतीतून विधानसभेवर जावं लागणार आहे, ही पोटनिवडणूक लढवावी लागणार आहे आणि त्याच्या आधी त्या आपला राजीनामा देतील. सुनेत्रा पवारांनी राजीनामा दिला अशी बातमी मीडियामध्ये आपण ऐकली होती, पण प्रत्यक्षात तो अजून दिलेला नाही. तांत्रिकदृष्ट्या जर विचार करायचा ठरला, नियमांचा विचार करायचा ठरला तर एकाच वेळी दोन सभागृहात सदस्य असता येत नाही. सुनेत्रा पवार या अजून महाराष्ट्र विधानसभा किंवा विधान परिषद याच्या सदस्य झालेल्या नाहीत, त्यामुळं त्यांना लगेच राज्यसभेचा राजीनामा द्यावा लागावा अशी स्थिती नाही. तो दिला तर निवडणुका एकत्रित होऊ शकतात आणि एकत्रित झाल्यावर आठ जागांसाठी निवडणुका होऊ शकतील आणि हे बरंच गणित बदलवणारं चित्र असू शकेल कोट्याचं. म्हणून सुनेत्रा पवार या बारामती विधानसभेची पोटनिवडणूक लागली, फॉर्म भरायच्या वेळी त्या राजीनामा देतील, म्हणजे त्या जागेवरची पोटनिवडणूक स्वतंत्ररित्या होईल, आधी नाही. येतंय लक्षात मी काय म्हणतोय ते? सात जागांच्या निवडणुका पार पाडू दिल्या जातील, मग त्या राजीनामा देतील आणि राजीनामा देऊन स्वतंत्ररित्या एकाच जागेची पोटनिवडणूक राज्यसभेसाठी घेतली जाईल. ते का ते पण सांगतोय.
सध्या महाराष्ट्राच्या विधानसभेची एकूण सदस्य संख्या आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी. यासाठी कोटा कसा ठरतो हे रंजक गणित आहे बरं का, म्हणून तुम्हाला सांगतोय. सध्या सदस्य संख्या आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी, पण दोन जागा रिक्त आहेत. एक, अहमदनगर जिल्ह्यातले भारतीय जनता पार्टीचे खासदार शिवाजी कर्डिले यांचं आजारामुळे निधन झालं, ती एक जागा रिक्त आहे. आणि दोन, अजित पवार यांचं अपघाती निधन झालं, त्यामुळे ती एक जागा रिक्त आहे. त्यामुळे सदस्य संख्या जाऊन पोहोचते दोनशे शहाऐंशीवर. दोनशे शहाऐंशी सदस्यांच्या मध्ये सात खासदार निवडून द्यायचे असतील तर पद्धत काय आहे? गणित साधं सोपं आहे. सात खासदार अधिक एक बरोबर झाले आठ. त्याला भागाकार करायचा आहे दोनशे शहाऐंशीला, पस्तीस पॉईंट काही आकडा येतो, म्हणजे एकूण छत्तीस हा निर्धारित मतांचा कोटा होतो विजयी करण्यासाठी, एक खासदार निवडून देण्यासाठी. साधारणतः छत्तीस आमदार लागतील एक खासदार विजयी करायला. मग हे गणित काय सांगताय? जरा आपण एकेका पक्षाचं गणित नीट तपासून बघू, तुम्हाला कागदावरही दिसेल. भारतीय जनता पक्षाकडे एकशे छत्तीस इतकी सदस्य संख्या आहे. कन्फर्म निवडून द्यायला जेवढे आमदार लागतात तर भाजपचे तीन येतील आणि एकशे छत्तीसवर भाजपचे तीन कन्फर्म निवडून येऊ शकतात आणि सदस्य उरतात चोवीस. ते किती ठेवायचे, कुणाला किती कोटा निर्धारित करून द्यायचा हे भाजप ठरवतं. अर्थात भाजपची या विषयातली पसंतीक्रमाची रणनीती, कोट्याची रणनीती भयंकर असते, ते आपण दोन निवडणुकांच्या मध्ये बघितलं आहे. एकशे छत्तीस मधून तीन भाजप आरामात निवडून देऊ शकतो आणि भाजपकडे संख्या उरते चोवीस, ही सर्वाधिक संख्या आहे. शिंदेंच्याकडं सत्तावन्न इतकी संख्या आहे, खात्रीने ते एक निवडून देऊ शकतात आणि शिंदेकडं संख्या उरते एकवीस. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवारांच्याकडं चाळीस इतक्या आमदारांची संख्या आहे आणि ते एक सदस्य निवडून देऊ शकतात, शिल्लक राहतात मतं चार. शिल्लक मतांचा अंदाज घेऊया. चोवीस, एकवीस आणि चार संख्या होते एकोणपन्नास, म्हणजे एकोणपन्नास इतकी संख्या भाजपकडे म्हणजे महायुतीकडे शिल्लक आहे. म्हणजे तीन एक एक पाच अधिक या एकोणपन्नास मधून एक असे सहा राज्यसभा सदस्य भाजप निवडून देऊ शकते, महायुती निवडून देऊ शकते. एक कोणाला एक्स्ट्रा द्यायचा, शिंदेना द्यायचा का अजित पवारांना द्यायचा की भाजपने करायचा, हे ठरवावं लागेल. या एकोणपन्नास मधून एक सदस्य निवडून दिल्यावर सुद्धा भाजप आणि महायुतीकडं तेरा मतं शिल्लक राहतात.
तेरा मते शिल्लक राहतात. म्हणजे हे वाटून घेतील की सहाचाच विचार करतील याचा विचार करणं आवश्यक आहे. कारण विरोधी पक्षाकडे कोणत्याही एका पक्षाकडे आपला एक खासदार निवडून द्यावा अशी सदस्य संख्या नाही. सगळ्यात मोठा पक्ष आहे शिवसेना उबाठा, यांच्याकडं एकवीस आमदार आहेत. म्हणजे उबाठाला आपला खासदार निवडून द्यायचा असेल तर पंधरा मते अजून लागतील. ती पंधरा मते असणारा एकमेव पक्ष आहे तो म्हणजे काँग्रेस, कारण काँग्रेसकडं सोळा आहेत. काँग्रेस विचार करू शकत नाही. काँग्रेसचे जास्त कमी असलेले उबाठाला द्यायचे की काँग्रेसच्या कमी सदस्याकडून उबाठांच्या जास्त सदस्यांनी पाठिंबा द्यायचा, यावर मोठा खल होऊ शकेल. तसंही मनपा निवडणुकीत काँग्रेसनी उबाठाला कोललेलं आहे, त्यामुळं आता उबाठा काँग्रेसला कोलेल ह्याविषयी शंका नाही. शरद पवारांच्याकडं दहा सदस्य आहेत, त्यांना कोणी पाठिंबा द्यायची शक्यता नाही. म्हणजे काँग्रेसनं द्यायचं ठरवलं तरीही सोळा आणि दहा सव्वीस होईल. अजित पवारांच्या गटातले जरी घ्यायचं ठरलं तर सोळा आणि चार तीस होईल, तरीही शरद पवार आपला खासदार निवडून देऊ शकत नाहीत. म्हणून शरद पवारांना कोणाला तरी मदत करण्याशिवाय पर्याय उरणार नाही. उबाठाला मदत केली तरी उपयोग नाही, कारण एकवीस आणि दहा एकतीस होतात, तरीही पाच मतं कमी पडतात. त्यामुळं शरद पवारांची गरज उबाठाला उबाठाला नाही, उबाठाला गरज आहे ती काँग्रेसची. या सगळ्यांच्या मधल्या गोंधळाचा फायदा पुन्हा भाजप करून घेईल का आणि कोण कोण येतंय संगतीला असा प्रश्न विचारून यांच्यातल्या कुणाला तोडेल का हा प्रश्न आहे. त्यामुळे या निवडणुकीत भाजप महायुती सहा जागा जिंकणार की सात हा मोठा प्रश्न असेल. आता मी तुम्हाला जे एक वाक्य बोललो होतो, सुनेत्राताई पवार राजीनामा देणार नाहीत, कारण ही निवडणूक उशिरा होणं आवश्यक आहे. कारण सातच्या ऐवजी आठ खासदार निवडून द्यायचे असतील निवडणुकीत तर मतांची संख्या, कोट्याची संख्या छत्तीस वरून बत्तीस वर येईल आणि बत्तीस तेहतीसचा कोटा झाला तर हे गणित घालणं विरोधी पक्षासाठी जरा जास्त सोयीचं होईल. अशी सोय करून देऊन विरोधी पक्षांना सोयीस्कर केकवॉक देण्यामध्ये कोणताही इंटरेस्ट महायुतीच्या कोणत्याही पक्षाचा असणार नाही, हे तुमच्या लक्षात यावं. आणि हे गणित झाल्यावर तुम्हाला कळेल की का बरं विलिनीकरणाचा घाट चालू होता. हा घाट नव्हता, ही फक्त चर्चा होती. या चर्चेतून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची अजित पवारांकडची काही मंडळी तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात करत पवारांच्या गोविंद बागेत येऊन पडतील का याचा विचार करायचा होता आणि एक राज्यसभा सदस्य पाठवता येईल का याचाही विचार करायचा होता. हे साधं सरळ गणित होतं. नमस्कार.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.